बंदचा जो नारा दिलेला आहे त्याला अकोला जिल्ह्यात सगळ्या सामाजिक संघटनेच्या वतीनं भारत बंदला आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे. जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे, जो निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाच्या विरोधात आज संपूर्ण भारत बंद आहे. हा सुप्रीम कोर्टाचा उपवर्गीकरणाचा जो निर्णय, आम्ही क्रिमिनलचा जो निर्णय दिलेला आहे, हा संविधानाच्या विरोधात आहे. संविधानाच्या विरोधाला विरोधाला जाऊन या सात जजेस सहा जजेसनी हा निर्णय दिला, त्याच्या विरोधात आज आम्ही अकोला जिल्ह्यात सुद्धा बंदला जाहीर पाठिंबा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेदेच्या आर्टिकल चौदा, आर्टिकल पंधरा आणि आर्टिकल सोळाचा या ठिकाणी उल्लंघन करून हा निर्णय या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने दिला. आम्ही या ठिकाणी मागणी करतो की जो हा संविधानाचा उल्लंघन करून हा निर्णय सुप्रीम कोर्टाने जो दिला तो तात्काळ या ठिकाणी हा निर्णय रद्द केला पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना याचं उल्लंघन हे सुप्रीम कोर्टाने थांबवलं पाहिजे. कारण की क्रिमिनल आणि उपवर्गीकरणाचा अधिकार सुप्रीम कोर्टाला नाही, हा अधिकार या ठिकाणी संबंधित पार्लमेंटला आहे. तरी सुद्धा सुप्रीम कोर्टानं हा निर्णय देऊन या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीचा या ठिकाणी मोठा घात केलेला आहे. या घटनेचा आम्ही सर्वप्रथम अकोला जिल्ह्याच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि याच निर्णयाचा आम्ही सविनय भंग करून हा निर्णय या ठिकाणी आम्ही सगळ्याच्या वतीनं हा निर्णय आम्ही जाळतो. ज्या पद्धतीनं महात्मा गांधीने सविनय भंग केला त्याच पद्धतीनं आम्ही सुद्धा या निर्णयाचा सविनय भंग करू आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला आम्ही हाताळल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मूलभूत अधिकार दिले, फंडामेंटल राईट्स दिले. या फंडामेंटल राईट्सच्या अधिकाराचा, कलमाचा, अनुच्छेद अनुच्छेदाचा या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं हा अपमान केला. त्या अपमानाचा बदला आम्ही सर्वसाधारण नागरिक आणि अनुसूचित जाती अनुसूचित जाती जमाती यांच्या वतीनं घेतल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी आर्टिकल तीनशे बेचाळीस आणि तीनशे एक्केचाळीस मध्ये अनुसूचित जाती जमातीला जो अधिकार दिला त्या अधिकाराला आज सुप्रीम कोर्टानं या ठिकाणी त्याची हत्या केली आणि खऱ्या अर्थानं देशातील नागरिकावर, अनुसूचित जाती जमातीवर, एस सी एस टीवर या ठिकाणी मोठा अन्याय केला. हा तात्काळ निर्णय रद्द केला पाहिजे आणि पुन्हा ज्या पद्धतीनं.